हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांनी मजेतच राहायला हवं आणि मी सुद्धा खूप मजेत आहे. तर बघा, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 आणि आम्ही आता चाललोत बाहेर, म्हणजे यांच्या बहिणीच्या मुलाचा बर्थडे, म्हणजे माझ्या भाच्याचा. सो तिकडे केक घेऊन चाललोत. आता यांच्या कामाचं काही फिक्स नव्हतं, म्हणजे असं वाटलं की घरी राहत आहेत की कामावरती जायचे, म्हणजे एकदम कामावर जाणं तळ्यात मळ्यातच होतं, त्यामुळं मग काही आवरलं वगैरे नाही. आणि जायचं हे जर हे म्हटले जायचं असेल ना तर मग 5च्या आधी जाऊ किंवा 5 वाजता जाऊ, म्हणजे कसं संध्याकाळी जास्त थंडी वाजते. आणि मग मला पण वाटलं यांना कामावरती जायचंय, तर अचानक यांचं कामाचं कॅन्सल झालं आणि मग आता चाललं. आता 7 वाजलेत आणि 20, 19, 20 किलोमीटरवरती असेल, पण संध्याकाळची ना आता थंडी वाढली आहे. तुमच्याकडे आहे का ते सुद्धा मला नक्की कमेंट करा. आता भरपूर थंडी जाणवायला लागली आहे आणि असं बाहेर जर संध्याकाळचं जायचं म्हटलं ना तर मग जास्तच थंडी वाजते. आता गावामध्ये किंवा सिटीमध्ये आणि म्हणजे असं मळ्यामध्ये थंडीचे वेगवेगळे प्रकार म्हटलं तरी चालतील. शहरामध्ये थोडीशी कमी थंडी जाणवते आणि जे आपला गावाकडचा भाग असतो ना तर तिकडं जास्त थंडी वाजते, कारण की आपण पिकांना पाणी वगैरे देतो, मग जास्त गारवा जाणवतो. सो इकडे सुद्धा तसंच आहे. आता आम्ही गावात राहतो, गावात जराशी कमी आहे, पण आता तिकडे जेव्हा जाऊ ना तर रोडनी तर मग खूप जास्त थंडी वाजेल. मग जर्किंग वगैरे घातले आणि म्हटलं स्टोल वगैरे ना पूर्ण पॅक करून घ्यावं, कारण की सर्दी जर झाली ना तर आता सर्दी नकोच वाटते. एक तर प्रेग्नेन्सीमध्ये शक्यतो कुठलंच दुखणं नको आणि सर्दी जर झाली तर मग पुढचे परत कुठाने होतात, घसा तडतड करणं, ते झालं की खोकला आणि ताप. त्यामुळे ना म्हटलं आपलं मस्त तोंड बिंड सगळं पॅक करून जावं. हे सगळ्यांचं दोघांचं आवरलंय आणि आता पटकन निघतोच. इथं जर जास्त बोलत राहिले तर परत अजून जायचं, केक घ्यायचा आणि मग जायला पण उशीरच होईल. तर आता जातोच. बघा ब्लॉग सेलिब्रेशन कसं होतंय काय शेवटपर्यंत. आणि अजून एक तुम्हाला खूप काही मला कमेंट येतात, ज्याचे की मी पर्सनली रिप्लाय पण देते, काही जणांना नाही पण दिलेत. तर अशी खूप मोठी लिस्ट माझ्याकडे आता तयार झाली आहे. मग म्हटलं याच्या पुढचा जो ब्लॉग आहे ना आपला, तर तो क्वेश्चन आन्सरचाच बनवूयात. तर तुम्हाला अजून पण काही माझ्याबद्दल क्वेश्चन असतील तर तुम्ही ह्या ब्लॉगला कमेंट करा, म्हणजे मग मी याचा जो पुढचा ब्लॉग आहे ना तो कमेंट आन्सरचाच असेल. मग तुम्ही अजून काही क्वेश्चन असतील तर ह्या ब्लॉगला नक्की विचारा, त्याचं सगळ्यांचं जे उत्तर असेल ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी नक्की देईल. सो जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे आपला पुढचा ब्लॉग हा मस्त होईल. आणि चला आता जाऊया, जास्त वेळ न घालवता. इथे 7 वाजलेत म्हटल्यावरती जायला पण जास्त थंडीचा पण प्रवास नको. तर चला.
काय घ्यायचंय? काय घ्यायचंय?
ते काळा केक घ्यायचाय.
वाढदिवस कोणाचा आहे?
याचा.
कोणाचा आहे? कोणाचा वाढदिवस रुद्र?
माझा.
काय घ्यायचं?
रुद्राचा.
चल उतरा खाली.
हा, मी उठलो.
हा उतरा. दीदीला उतरू दे, थांब.
चला उतर.
त्याला उतरू, त्याला धर. हा
चला आता तुम्ही चला. मी आधी पोहोचला.
थांब थांब.
फोटो काढ.
हा फोटो आम रुद्राचा फोटो काढायचा. काय घ्यायचं रुद्र तुला?
चॉकलेट.
काय चॉकलेट? काय मग?
चॉकलेट नाही, चॉकलेट चॉकलेट आणि टिक्के.
हा इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघा.
काळा केक.
काढू फोटो आता. रुद्र इकडे बघ ना माझ्याकडे नीट बघ, जाते बिडे नीट कर. खाली बघ, असं खाली बघ ना, इकडं खाली बघ ना. चल
चला आता लवकर. मी जाणार.
थांब थांब, चाल. केक द्या ना आम्हाला.
मामा, ओय मामा, यो चॉकलेटी.
कोणता आपल्याकडं? कितीला आहे तो?
गुड्डी इकडे ना. मामा एक चॉकलेटी, ते चॉकलेट
दाखव ना आम्हाला कोणता तरी.
बाबा ते.
हा
270, 250, 250, 250, 250.
300ला आहे का? द्या बरं. ते असं का झालं ते स्टाईल तशी ती नाही.
स्टाईल आहे.
मला वाटतं ते सारा काही नॉट राहिलाय. बरं बरं दे. इकडे शौर्य.
अय मामा, मला
हा घेऊ घेऊ, थांब. चल चल चल. ए रुद्र तिथं थांब ना, त्याला येऊन दे ना त्याच्या तुझ्या बशी. त्याला घे, त्याला घे व्हिडिओ मध्ये. काय काय तुला घेतलाय ना? हा? रुद्र घेतलाय वरती त्याला.
नाही मी उतरता. गुदगुले 51, 52, साडे माडे.
तुला काय दिदी बघ अजून. हो रुद्र टाका.
इकडे बघा ना.
नाही गप पाहून त्याला पग.
बघा बघा आपण.
काय घ्यायचं? हा पग.
टोपी बट्टी टोपी बट्टी टोपी बट्टी. मामा बट्टी टोपी आहे का?
हा बड्डे टोपी पण द्यावी का आम्हाला?
मला हे.
काय आहे? थांब ना 2 मिनिटं, त्या होऊन दे ना त्यांचं.
मामा अय बट्टी बट्टी.
कॅडबरी घ्यायची आपल्याला.
ते कुठे आहे ते पण माहित नाही. अजून काय देऊ? ते कॅडबरी द्या बरं,
एक मिनिट.
अजून काय द्यायचंय?
ते 6 नंबरची कॅन्डल द्या ना. अरे रुद्र, तू इकडं आणि डोकं नका. 6 नंबरची द्या.
त्यांना देऊ का?
कोण? हा हा द्या, गोल्डन द्या, काय अडचण नाही.
गोल्डन देऊ?
फक्त लावायला आहे ना?
लावायला नाही, फक्त ठेवायचंय.
पेटती का? हा द्या द्या, उलट भारी द्या. ती आणि ती फुकायची नाही का तिला स्प्रेची? हा द्या ना ती एक द्या ना. 6 नंबर हा.
हा काय सहा सहा
आणि ती स्प्रे वरती नाही ओढत का ती? कलर मधली, हा ती पेटवतो पेटवतो आपण ती कॅन्डल पेटवतो ती द्या.
कलर कॅन्डल, बाकी कॅन्डल अजून
बस ती नाही का?
आहे ना, कलर मध्ये नाही, फक्त हे एकच कलर आहे.
हा ती एक द्या, एक द्या, एक द्या. हा द्या. काय घ्यायचं तुला? तुला घरी ना तुम्ही आता लगेच.
चॉकलेट घे.
हा कोणचं ना, कोणचं मला सांग. हे घ्यायचे का?
हा कॅडबरी घ्यायची होती.
हे कोणचं? हे चॉकलेट हे बरं, का इकडले घ्यायचे?
इकडले नको, ते मागे.
कोणचं? पिवळं कलर हे समोरचं हे हेच ना?
हा मग कॅडबरी घ्यायची. हा
बरं बरं. तुला काय घ्यायचं?
कॅडबरी मला पण कॅडबरी.
हा घेऊ लगेच, चल.
हे बा अजून काय?
हा द्या. हा फक्त कॅन्डल दिली का?
रेड पाहिजे.
अरे हातात हल नको, हल नको. काही नाही त्याला. इकडे बघ, अय इकडे बघ. काय घेतलं ना सगळं आता? अजून काय घ्यायचं?
अजून मला ही चॉकलेट घे. हा ते चॉकलेट घ्यायचं का बस आता?
या करायची बाबा ही.
लय बेकार आहे बाबा, लय बेकार. पेढे हाई पण ते देवाचे नको आता तुम्ही वाटत खाल्लं. हा धरा ग, धर ग.
वा वा वा
भाऊ इकडे बघ ना.
साखर देऊ का ग थोडी?
करतात करतात
अय
काय लागेल?
तू जा नाही तिथं, तू जा ना तिथं. माग थांब तिथं उभा. तू माग
इथं का असं काय उभं राहील? अगं फोटो नाही चालू ऋतू, इथं व्हिडिओ आहे.
फोटो काढा आमचा.
थांबा.
हा, बघ ना.
आवडाच का?
हा.
हे चल रे जाय.
जाय काय.
तुला मग आम्ही याच्यातून सेंड करू आम्ही. थांब, तू नको व्हिडिओ काढू, चल.
अय्यो, आता केक संपला.
अर्ध
याने
काही लई चित्र पोर आहेत राव तुम्ही. थांबणार रुद्र.
केलं का? याने केलंय.
अरे ते खाणार नाही एवढी एवढी झाला पण येड्यावानी लय करीत असतात ती लोकं.
पण आता खाऊच तर तसंच आहे, पोरांचं तसंच असतंय.
हम्म.
आता झालं. हा, आता झालंय.
अरे मी ते साखर नेऊन ठेवलंय.
ए यार बसा ना 2 मिनिटं, बस ना तिथं 2 मिनिटं.
ते झाड काय भारी आहे ना कोथिंबीरवाणी.
तिथून बसायचं रुतू तिकून, ऋतू तिकून ये.
ते आहे ना
आलं, किती वाजता?
ते शोच
नाही मागची देवळी लागली ते. ते धरे साखर.
मरी कशी?
धरे साखर. असं नाही कोण झालं
झालं.
झालं नाही गं?
हा भाऊ, याला तर काय जमत नाही का ना केक कापताना.
नाही रे, ते अजून ही लावायची ना.
हा मेन
मेणबत्ती. बेकार पोरगं आहे हो. सायकलाचा बाजार आहे नुसता हे.
झालं का ऋतू?
मोकळं झालं ना.
थांब फोटो काढतो तुझा, थांब फोटो काढ. रुद्र इकडे बघा.
मग
हा म्हणा. पेटन पेटन थांब. हा अयो कापायला चला.
अरे फुगा दिले फुगा.
इकडे बघ सोनी, चल. झालं का? बघ इकडे जा तू. खाऊन घ्या. काढू फोटो आता. हे व्हिडिओ काढलाय.
तर आज कालचं तुम्ही सेलिब्रेशन बघितलंच आहे रात्रीचं बड्डेचं, आणि आज दुसऱ्या दिवशी ब्लॉग कंटिन्यू होते, कारण की आता चाललो माझं TTचं इंजेक्शन पण आहे, त्याच्यामुळे मग लवकर जायचं होतं. आता सकाळचे 10:30 वाजलेत, म्हटलं पटकन जावं, कारण की 11 वाजेपर्यंत तिथं बोलवलं आहे. मग आता इथे थोडीशी रील शूट करते आणि मग निघायचंच आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. जाताना थोडासा कंटिन्यू करूयात आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. तसं ना आम्ही एकदम तयारीत गेलो होतो, कारण की यांना सुट्टी होती. मग म्हटलं एकदम आता निवांत जाता येईल आणि निवांत येता पण येईल. पण गेलो आम्ही <laughs> घराची पायरी चढत होतो तेव्हाच फोन आला की उद्या चेकअपसाठी यायचं, इंजेक्शन आहे. सो मग म्हटलं त्यासाठी पटकन निघालो. आणि ठीक आहे, ह्या ब्लॉगचं पण इथंच एंड करते.